अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना कसे आहेत सर्व मजेत ना? स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने सर्वे मजेतच असणार आणि स्वामी आई तुम्हाला सदैव सुखी ठेवो हीच महाराजांना प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या ग्रुपच्या माध्यमातून जी मार्गदर्शन मीटिंग होते त्यामध्ये जे अनुभव सत्र घेतले जाते ना, त्याबद्दलचे अनुभव आहे. चला तर ऐकूया अनुभव. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोलू का ताई?
हा, बोला ना ताई.
मी अर्चना सोनवणे बोलते पुण्यावरून. तर आजच माझ्या मुलीला 2 दिवस झाले बरं नव्हतं, ताप होता खूप. तर डॉक्टरांनी डेंग्यूची हे करायला लावलेली होती टेस्ट. तर आजच अभिरुची ताईंकडून घेतली होती मी सेवा मग. आणि ताई बोलल्या सेवा करून मग टेस्ट करायला जा. मग सगळी सेवा केली, रुद्र सेवा तर नव्हती झालेली, पण आधीच तीर्थ होतं तर ते दिलं होतं. आणि तेवढं झालं आणि तिचं पोट पण खूप दुखायचं आणि चक्कर यायची तिला उभी राहिली का. मग टेस्ट करून आलो आणि नंतर मग रिपोर्ट हे आले, निगेटिव्ह आले, डेंग्यू नाहीये असा रिपोर्ट आलाय. आणि शिवाय आवाज येतोय का? श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय का?
ताई आवाज तुमचा, बोला ना.
श्री स्वामी.
हा हा. आणि त्याच्यानंतर मग तरी तिचं पोट खूप दुखत होतं आणि चक्कर पण येत होते. मग 1:30 वाजेची रुद्रसेवा केली आणि ते रुद्रतीर्थ दिलं. नंतर ती झोपली. आता संध्याकाळी एकदम ठणाठण आहे, आता एकदम व्यवस्थित आहे, काहीही दुखत नाही, चक्कर वगैरे सगळे गेले. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई, खूप छान. रुद्र तीर्थ नेहमी पॉवरफुलच असतं. रुद्रतीर्थाने बरेच आजार आपले बरे होतात. डॉक्टरकडे जायच्या आधी रुद्रतीर्थच आपण द्यावं. श्री स्वामी समर्थ. खूप छान अनुभव करून द्या ताई.
हो.
होते.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, बोला.
वंदना रासकर, वंदना रासकर बोलते ताई, अहमदनगरवरून. मला थोडं असं विचारायचं होतं, आपलं याच्यावर जे ग्रुपवर सेवा चालू आहे रुद्र सेवा, तर ती खूप सुंदर सुंदर सेवा घेता तुम्ही सर्व ताई दादा. सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन आणि सर्वांना कोटी कोटी प्रणाम. तर मला असं विचारायचं होतं ताई, हे जे आपले रुद्र अध्याय चालू आहेत तर ते आम्हाला एवढं नीट असं ऍडमिन बरोबर बोलायला जमत नाही असं पटपट. तर मग नुसतं असं त्यांच्याबरोबर आपण बोट फिरवले तरी त्याचा काही लाभ होतो का आपल्याला?
होतो ताई, होतो. ॲडमिन जसं बोलत असतात ना, तसं तुम्ही फक्त त्या अध्यायावर बोटं फिरवायचं.
हो, म्हणजे आम्ही बोलण्याचा खूप प्रयत्न करतो आम्ही मनापासून, पण तितकंसं.
हां, नाही आणि ॲडमिन्स काय आहे थोडं हां, व्यवस्थितच घेतात ते, त्याच्यामुळं उच्चार स्पष्ट असलेले आणि ॲक्युरसी असलेलेच ॲडमिन रुद्र घेतात ताई.
हां. हां, नाही मला तसं नव्हतं म्हणायचं, पण आम्हाला त्यांच्याबरोबर जमत नाही ना, म्हणजे असं तेवढं पटपट.
त्याच्यामुळं रुद्र हे व्यवस्थितच होतं. तुम्ही फक्त बोटं हां, हो, हो.
हं.
येस, हो, करेक्ट. तुम्ही बोटं फिरवा तर चालेल ताई.
ओके.
हां, अशी हात जोडून.
हां. आणि मला असं विचारायचं.
हां.
हो, हो. ते म्हणजे मला असं सांगायचं होतं, म्हणजे आता आपली रुद्रसेवा चालली आहे. माझ्या दोन नाती आल्या होत्या आता, म्हणजे जस्ट एक 4-5 दिवसापूर्वी. तर त्यातली एक मोठी नात आहे, ती इथं आल्यानंतर तिला खूप खूप ताप आला होता. जवळजवळ 104च्या वर तिचा ताप गेला होता. तर मी आपलं रुद्रतीर्थ घेतलं आणि तिला पाजलं आणि मग नंतर मी त्यांना पुण्याला सोडवायला गेले. तिथं मग डॉक्टरला दाखवलं, ताप काही कमी नव्हता तिचा. तिथं दाखवल्यानंतर डॉक्टर बोलले तिला आता तो नवीन कोणता झिंटा का काय डेंग्यू असं दोन्हीपैकी एक काहीतरी असण्याची शक्यता आहे असं बोलले डॉक्टर. तरी पण मी जाताना तीर्थ घेऊन गेले होते बरोबर. आणि मग गेल्यानंतर मग ते दाखवून आल्यानंतर मी परत तिला ते तीर्थ पाजलं, बॉटलमध्ये घेऊन गेले होते. आणि नंतर मग थोडे काही मेडिसिन वगैरे दिले होते डॉक्टरांनी, पण दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण ताप उतरलं तिचं. म्हणजे काही म्हणजे जे लक्षणं होते ते सुद्धा, जे रेशेस आलेले होते ते सुद्धा सगळे गेले तिचे. आणि दुसरी छोटी होती म्हणजे, आणि तिला पण त्यानंतर त्याच रात्री तिला पण तिथं नेल्यानंतर तिला पण खूप ताप आला होता. तिला पण मी तीर्थ दिलं तर तिचा पण पूर्ण ताप उतरला. धन्यवाद ताई.
श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. रुद्रतीर्थाच्या विषयी याच्यामध्ये अनुभव आलेले आहेत. आणि रुद्रतीर्थ हे खूप पॉवरफुल तीर्थ आहे. ज्यांना कुणाला ताप वगैरे येतो त्यांनाही रुद्रतीर्थ दिलं तर त्यांना बरं वाटतं आणि रिपोर्ट वगैरे त्यांचे नॉर्मल येतात. आणि ज्या लोकांना व्यसनाधीन झालेले जे लोक असतात, ते व्यसन कोणत्याही प्रकारचं असो, ते ड्रिंकवालं असो किंवा तुम्हाला माहितीच आहे कोणते कोणते व्यसन असतात, तर कोणत्याही व्यक्तीला कसलंही व्यसन असो, तुम्ही रुद्रतीर्थ त्यांना न सांगता दिलं तरी त्यांचे जे काही व्यसन असतात ते नाहीसे होता. आणि त्यांना ड्रिंक करणारा व्यक्ती असला तर त्यांना बिलकुल ड्रिंक करण्याची इच्छा होत नाही. आणि जे बाहेरचे व्यसन, आता हल्ली तर खूप विचित्र प्रकारचे त्रास लेडीजला पडत आहे, पर स्त्रीचा त्रास किंवा असं काही त्रास असतात त्यांच्या मिस्टरांच्या कारण, तर अशा व्यक्तीलाही तुम्ही रुद्रतीर्थ दिलं तर तुम्हाला त्याचे नक्कीच अनुभव येतील. आणि अशाच रीती तुम्ही सेवा ह्या जॉईन करत राहा आणि तुम्ही देखील याचे अनुभव नक्कीच घेणार आणि तुम्हाला आलेले अनुभवसुद्धा तुम्ही ह्या मीटिंगमध्ये सांगणार, एवढा मला याच्यावरती विश्वास आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.